हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा girl Ankita Lokhande. Bigg Boss Marathi season six ची तुम्ही सगळेच वाट बघत होतात आणि आज मी आहे बिग बॉसच्या घरात. दार उघडणार आणि नशिबाचा खेळ पालटणार. चला तर बघूया बिग बॉस मराठी सहा सीझन सहाच्या घराची पहिली झलक. आता मी आहे बिग बॉस मराठी सीझन सहाच्या लिव्हिंग एरियामध्ये. भाऊचा धक्का जिथून बघितला जातो, अनुभवला जातो, प्रत्येकाची भांडणं आणि भाऊच्या धक्क्यांवर मिळणारी उत्तरं, प्रश्न सगळंच इथे अनुभवलं जातं. तो आहे हा लिव्हिंग रूम. या लिव्हिंग रूम मध्ये बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी आहेत. लिव्हिंग रूमची एक खास बात म्हणजे इथे अनेक बिबट्यांची, वाघांची चित्र आहेत. ती का आहेत आम्हाला माहिती नाहीये. कदाचित येत्या शंभर दिवसात याचं रहस्य देखील उघडेल. बाल्कनी आहे, बाल्कनीसारखं डेकोरेशन आहे. छोट्या छोट्या गोष्टी खूप छान पद्धतीने सजवलेल्या आहेत. प्रत्येक वेळेला जेव्हा हे घर बनतं किंवा प्रत्येक वेळेला जेव्हा हे घर सजतं त्याच्या मागे एक थॉट असतो आणि ह्या वेळेसचा थॉट आहे आठशे खिडक्या नऊशे दारं. प्रत्येक दारामागे काहीतरी खास, प्रत्येक दरवाजामागे काहीतरी खास. प्रत्येक दरवाजा उघडणार, प्रत्येक दार वाजणार आणि नशिबाचा गेम पालटणार. लिव्हिंग रूमची एक खास बात म्हणजे हा एक दरवाजा आहे जो राऊंड मध्ये आहे, जो उघडतही नाहीये आणि फिरतही नाहीये. जसं मी मगापासून सांगते, आठशे खिडक्या नऊशे दारं आहे, त्यातला हा एक दरवाजा आहे. हे एक दार आहे जे कधी फिरणार, कधी उघडणार आणि आतून कोण बाहेर येणार, काय धक्का मिळणार हे खरंच काही सांगता येत नाही. टीव्ही आहे. टीव्ही म्हणजेच जिथून रितेश भाऊ आपल्याला दिसणार आहेत. दर शनिवार रविवार भाऊचा धक्का जिथे घडला जातो तो आहे हा लिव्हिंग रूम. खूप मोठा आहे, खूप जास्त डिस्टन्स आहे, पण सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणजे तिथेही एक डोळा बनवलेला आहे ज्याची नजर सगळ्याच सदस्यांवर असते. त्याच्या खाली जर तुम्ही बघाल तर बरेच दरवाजे आहेत, बऱ्याच खिडक्या आहेत. तर हे सगळं नक्कीच फार सुंदर आहे आणि फार वेगळेपणाने नटवलेलं आहे. अजून एक खास बात म्हणजे हे जे हा जो टिपॉय आहे त्याच्या आतली जर डिझाईन तुम्ही बघाल तिथे सुद्धा एक घर बनवण्यात आलेलं आहे. तर ते नक्की का बनवण्यात आलं आम्हाला माहिती नाही, पण फार वेगळं आहे, फार डिफरंट आहे. गेल्या घरांपेक्षा वेगळं आहे, कारण का गेल्या घरात टिपॉयवर इतकं काही इनोव्हेटिव्ह नव्हतं. आता जर इथे तुम्ही बघू शकता तर इथेही एक वेगळं घर आहे. ते नक्की कसं आहे तर चला बघूया या लिव्हिंग रूमची एक खास झलक.
तर आता मी आहे या घरातल्या सगळ्यात महत्त्वाच्या एरियामध्ये, जे आहे बिग बॉस मराठी सीझन सहाचं किचन. बरं, आता हे किचन साधं सुद्धा किचन नाहीये. या किचनमध्येही बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी आणि या किचनमध्येही बरीच दारं आणि बरेच दरवाजे आहेत जे पालटणार, जे उघडणार आणि नशिबाचा गेम पालटणार. खूप छान गोष्टी ठेवल्या आहेत. खूप सुंदर सुंदर अम, काय म्हणतात, सुंदर सुंदर भांडी आहेत. ओव्हन आहे. इथे जर भांडी बघितली तर बऱ्याच बऱ्याच कलर्सची किंवा बऱ्याच अ, मातीपासून बनलेली ही भांडी आहेत. दरवाजे तसे या घराला बरेच आहेत, पण किचनला देखील अ, बरेच दरवाजे आहेत आणि हे दरवाजे उघडणार आणि नशिबाचा खेळ पालटणार. आणि दरवेळेस ना एक काम या घरातली मंडळी खूप छान करतात, ती म्हणजे या घरातला फ्रीज. जो कळत नाही फ्रीज आहे, पण हा फ्रीज आहे आणि इतका सुंदर पद्धतीने तो डेकोरेट करण्यात येतो की दरवेळेस आम्ही येतो ना, आम्ही नेहमी फ्रीज शोधतो, कारण का ते फ्रीज इतक्या सुंदर पद्धतीने लावून ठेवतात की तो दिसतच नाही, पण फार कमी वेळेला तो कळून येतो. नंतर दरवाजे, जसे मी सांगितले, हा एक दरवाजा आहे, पण हा दरवाजा उघडणार की नाही. आणि अजून एक या घराची खासियत म्हणजे दरवाजांचे पॅटर्न अनेक आहेत, पण काही फेक दरवाजे आहेत तर काही खरे दरवाजे आहेत. ते वाचतात आणि आतून एखादा व्यक्ती येतो आणि देतो धक्का. आता किचन झाल्यानंतर मी आहे या लिव्हिंग रूमच्या डायनिंग टेबलकडे. डायनिंग टेबल हा प्रत्येक वेळेस घरातला एक महत्त्वाचा एरिया मानला जातो, कारण का बऱ्याच गोष्टी, टास्क कोण करणार, जेवण कोण बनवणार, या सगळ्या गोष्टी इथेच बसून डिस्कस केल्या जातात. आणि या डायनिंग टेबलची एक खास बात म्हणजे, जसं मी तुम्हाला सांगितलं, आठशे खिडक्या नऊशे दारं आहेत या संपूर्ण घराला. याचे कवर सुद्धा चाव्यांनी भरलेले आहेत, चाव्यांनी बनवलेले आहेत आणि टेबलच्या आतमध्ये सुद्धा एक भली मोठी चावी आहे. आता ही चावी कशाची आहे आणि या चावीने नक्की काय काय उघडणार आहे हे तुम्हाला बिग बॉस मराठी सीझन सहा अकरा जानेवारी पासून कळेलच. पण या डायनिंग टेबलची एक झलक तुम्ही बघा, कारण का इकडे बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला बघून खरंच खूप बरं वाटेल, एकदा बघा.
आणि आता या लिव्हिंग एरियामधला सगळ्यात महत्त्वाचा चेहरा म्हणजे हा. हा चेहरा साधासुद्धा नाहीये, हा माणसांचे खरे चेहरे नक्कीच दाखवणार आहे, म्हणून हा कदाचित इथे आहे. आणि एक खास बात म्हणजे चेहऱ्याला चावी आहे. नक्की कोण कोणाला चावी भरवणार आहे आणि कोण कोणाची चावी फिरवणार आहे हे या एरियामधून कळणार आहे. अनेक वेगवेगळ्या गोष्टी आहेत, अनेक वेगवेगळ्या रंगांनी हे घर सजलेलं आहे. आठशे खिडक्या नऊशे दारं असं म्हणतायत. एक भलं मोठं दार इकडे आहे आणि ते आहे वॉशरूमचं. चला बघूया. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बिग बॉस मराठी सीझन सहा बघायला विसरू नका अकरा जानेवारीपासून फक्त कलर्स मराठीवर. आणि हे बिग बॉसचं घर आजपासून तुमचं आहे. व्हिडिओ कसा वाटतोय नक्की सांगा. तोपर्यंत मी मज्जा गर्ल अंकिता घेते तुमचा निरोप. Bye bye.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.